उन्हाळा अन पावसाळा, उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या. होईल तुझीच रे शोभा, बोल धरून शहाण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, निर्या परिसती खट, बोल जपून रे बाबा, बोल जपून रे बाबा, आब जाईल फुकट. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या धारा. आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या धारा. नाही घेणार बघ दादा कोण्या परायाचा वारा. उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा.
विद्यालयामध्ये R Y K and H P T college arts या कॉलेजच्या एम ए जॉग्रफी आहे त्या दोघींचं. त्या दोघी विद्यार्थिनींनी आपल्या शाळेतून आपल्याला स्त्री, मुलगी, सोळावरील धोक्याचं, स्त्रीचं आरोग्य, आपण कशा पद्धतीने समाजामध्ये राहायचं, कसं वागायचं, शाळेत कसं वागायचं, आईवडिलांशी कसं वागायचं, फ्रेंडसोबत कसं राहायचं, या सगळ्याविषयी अतिशय छान अशी माहिती दिली. त्या दोघी विद्यार्थिनीचा आपल्या विद्यालयातर्फे, प्राचार्यांतर्फे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
त्यामध्ये कुमारी आरती, ज्योती आणि विद्या या तिघीही विद्यार्थिनींनी मुलींसाठी खूप छान असा उपक्रम घेतला. मुलींना पी डी एफच्या माध्यमातून खूप उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं. दैनंदिन जीवनातील विविध अशी उदाहरणं त्यांनी त्यासाठी मुलींना दिली आणि याचा नक्कीच मुलींवरती खूप चांगला सकारात्मक असा परिणाम दिसून येईल अशी मी अपेक्षा ठेवते आणि या तिघींनाही धन्यवाद देते की त्यांनी खूप अभ्यासपूर्ण असा मुलींसमोर आपला संदेश मांडला. धन्यवाद.
We had a program about Amhi jijauchya leki, Amhi savitrichya leki. It was all about like, uh, it was conducted by uh, two students of H T, uh, H P T, uh, Vag Bhakti and Nidhi Santosh Gupta, by these two students. It was really good for our students. Our students have uh, came to know so many things about their own, about their self-confidence, about their own behaviors, and so many questions came up. I was surprised to listen that all questions, and really it was very good like to uh, have an open up uh, forum like this type of a forum where the students are sharing their thoughts and uh, we are giving the conclusion on that.
Yes.
It's really very much helpful for the students. So once again, from uh, G Society Arvind Manohar Pant Kulkarni English Medium School, I, uh, H M headmistress of the school, would like to thank uh, your college and the students for giving this uh, wonderful
Sarika Parashram Wankhede. सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगते की मी इथे तुमच्याजवळ का उभी आहे. सर्वप्रथम टीचरांनी आपल्याला कॉन्फिडन्सबद्दल सांगितलं. थोडीशी मनात धाकधूक होती की स्टेजवर कसं जाऊ, कसं बोलू. तसं मी दरवेळेस स्टेजवर येते, थोडं भाषण वगैरे करते, यामध्ये माझं डेअरिंग आहे. पण आज बाहेरचे शिक्षक आले, त्यांच्यासमोर काय बोलू, त्या एवढ्या केव्हापासून टीचर समोर उभं आहे, केव्हाच एक्सप्लेन करताय, एकही शब्द न अडखळता त्यांनी आपल्याला एवढी व्यवस्थित माहिती सांगितली. मग मी का समोर जाऊ शकत नाही? टीचरांनी आपल्याला कॉन्फिडन्सबद्दल इतकं सांगितलंय, मग मी माझा आत्मविश्वास का दाखवू शकत नाही? त्यामुळे मी सर्वप्रथम इथं आली. सर्वप्रथम मला टीचरांची हीच मदत झाली की त्यांनी कॉन्फिडन्सबद्दल सांगितलं, त्यामुळे मी तुमच्यासमोर उभी राहिली. टीचरांनी सांगितली ती माहिती आपल्या ह्या वयात खूप गरजेची होती. ती माहिती आपल्याला आपले पालक, शिक्षक तर नेहमीच सांगत असतात, पण आपल्याला पालकांना इतकं आपल्या डीपमध्ये जाण्यासाठी टाईम नसतो, शिक्षकांनाही आपल्याला शिकवायचं असतं, त्यामुळे ते पण आपल्या इतकं डीपमध्ये जाऊ शकत नाही. टीचरांनी मेन्स्ट्रुअल सायकल, हो, भरपूर गोष्टी सांगितल्या, स्वच्छता कशी राखायची, काय करायचं, आई आपली काळजी घेते, शिक्षकही आपल्याला वारंवार सांगतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण असं जर कधी कार्यक्रम घेतला, आपण नीट कॉन्सन्ट्रेट केलं तर ते आपल्याला समजतं. टीचरांनी विविध गोष्टी सांगितल्या, यातून आपल्याला खरंच मला असं वाटतं की ज्या गोष्टींची आता गरज होती त्या गोष्टी आम्हाला तुमच्याकडनं समजल्या आहे आणि ह्या वयात आम्हाला त्या गोष्टी समजण्याची थोडी गरज होती. माझे इतके काही डाऊट्स होते ते तुम्ही सांगितले, त्याबद्दल माझे क्लिअर झाले, म्हणून तुमचे हात लावले.
स्वच्छता ठेवायला पाहिजे. सोशल मीडियावर जास्त नाही राहायला पाहिजे. कशाचा प्रेशर नाही घ्यायचा. आपण आपली सु सुरक्षा ठेवायची. आपल्याला गुड टच, बॅड टच सगळं समजलं पाहिजे.
ॲक्च्युली ती खरंच ही इन्फॉर्मेशन गरजेची होती, कारण आता सोशल मीडियाच्या जगामध्ये ना, म्हणजे माझं तर तसं अकाउंट पण नाही, माझ्याकडे एक पण ॲप नाही, बट ऐकते ना, हा हिने रील्स केली, माझ्या अकाउंटमध्ये इतके फॉलोअर्स आहे. कधी कधी वाटतं करायला पाहिजे ओपन, परत पण आज वाटलं नको, आपण लांब राहिलं बरं याच्यापासून.
पाठलाग करत असेल किंवा काही करत असेल तर आपण कसं डेअरिंगनी शिक्षकांना, टीचर्स वगैरे किंवा घरी आपल्याला फॉलो सांगितलं पाहिजे आणि किंवा ह्या दिदीं मॅमनी त्यांनी जे आपले आम्हाला सांगितलं ते आपण फॉलो केलं पाहिजे आणि आपले जे इन्स्टा वगैरे ते आपण ब बंद करून आपली स्टडीकडे जास्त फोकस केला पाहिजे. हेच त्यांनी आम्हाला सांगितलं. याच्यातून आम्हाला हा उद्देश भेटला आणि आम्ही ते स्वीकारणार आणि जे आमच्या फ्रेंड्स त्या दुसऱ्या मार्गाला लागल्या आहे त्यांचं पण आम्ही सांगणार.
त्यांना पण आम्ही सांगणार.
या मॅडमनी आम्हाला इतकं छान मार्गदर्शन केलं की आम्हाला त्यांचं खूप आनंद असं वाटलं, कारण आम्ही पहिल्यांदा सोशल मीडिया एवढं वापरत नव्हतो. म्हणजे ह्या मॅडमनी सांगितल्यापासून अजून आता म्हटलं बारावीपर्यंत सोशल मीडियाला हात पण लावायचा नाही.
बोर वाटलं? मजा आली? काहीतरी नवीन शिकायला मिळालं? छान वाटलं? परत आम्ही येऊ? Thank you.